नमस्कार, कसे आहात सगळे? आजचा आपला हा व्हिडिओ आपण करतोय आपलं वजन कमी करण्यासाठी कोणता डाएट प्लॅन सगळ्यात जास्त उपयुक्त आहे यासाठी. वजन कमी करायचं म्हटलं की आपल्या चेहऱ्यावरती थकवा येणे किंवा आपल्या चेहऱ्यावरचं तेज पूर्ण कमी होऊन जाणे, आपण तेल नाही खायचं, तूप नाही खायचं, या सगळ्या गोष्टींमध्ये आपणही सफर होतो. पण असा एक डाएट प्लॅन मी तुम्हाला आज सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला थकवा येणार नाही, तुमच्या चेहऱ्यावरचं तेज अगदी तसंच राहील आणि तुमचं वजन सुद्धा कमी होईल. चला तर मग आजचा ह्या डाएट प्लॅनकडे आपण जाऊयात. आपल्याला आजच्या या डाएट प्लॅनमध्ये अवॉइड कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ज्या आपण कितीही खाल्ल्या तरी आपल्या शरीरामध्ये त्याचा काहीही प्रकारचा चांगला असा परिणाम होत नाही, त्याचा परिणाम हा नेहमी वाईटच होतो. तर त्यामध्ये असेल junk food, fast food, sugar intake असेल, प्रोसेस्ड फूड असेल, या सगळ्याला तुम्हाला लांब ठेवायचंय. पण असा काही सकस आहार घ्यायचा आहे जो केल्याने तुमचं वजनही कमी होईल आणि तुमच्या शरीरासाठी आवश्यक असलेले प्रोटीन्स असतील, व्हिटॅमिन्स असतील, ते सगळं तुम्हाला नक्की मिळेल. तर चला आपण या सगळ्याची सुरुवात तुमच्या सकाळी म्हणजे मॉर्निंग रुटीन पासून, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत कधी, केव्हा, कसं आणि काय काय खायचं हे सगळं आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये बघूया. सकाळी झोपेतून उठल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्ही आपण जे पाणी पितो ते हळूहळू एक ग्लास किंवा दोन ग्लास कोमट पाणी पिऊ शकताय. पण जर तुम्हाला कोमट चालत असेल तर त्यामध्ये थोडासा अर्धा लिंबू पिळून तुम्ही ते पाणी पिऊ शकताय. आणि हे पाणी पिताना तुम्ही जर मलासनामध्ये बसून प्याल तर त्याचा जास्त परिणाम तुमच्या डायजेशन वरती होईल. एकदा आपण जे खातो ते जर पचायला सुरुवात झाली तर नक्कीच आपला मेटाबॉलिझम रेट जो आहे तो थोडासा फास्ट होतो आणि परिणामी आपलं वजन हे लवकर कमी होतं. एकदा सकाळी पाणी पिऊन झाल्यानंतर तुम्ही आपला व्यायाम नक्की करायचा आहे. तर त्या व्यायामामध्ये कोणता व्यायाम करायचा, तर मी व्हिडिओ बनवला आहे एकवीस दिवसामध्ये वजन कमी करण्यासाठीचा असेल किंवा असे काही गोष्टी करा ज्याने पोटावरची चरबी कमी होईल, हा व्हिडिओ मी केलाय. हे सगळ्या व्हिडिओचा लिंक मी तुम्हाला वरती देते, ते बघून तुम्ही करू शकताय. असा एक तासाचा योगाभ्यास तुम्ही नक्की करायचा आहे. त्यामध्ये तुमची आसने असतील जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये पूर्ण एनर्जी निर्माण होईल आणि त्याचबरोबर काही प्राणायाम जे तुम्ही रोज करायलाच पाहिजेत, जे केल्याने तुमची मेंटल आणि फिजिकल स्टेट जी आहे ती बॅलन्स राहील. कारण की वजन कमी करणं ही जरी फिजिकल गोष्ट असेल पण तुमच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जर स्ट्रेस असेल तर तुम्ही कितीही जेवणाच्या गोष्टी टाळल्या किंवा कितीही व्यायाम केला तरी तुमचं वजन कमी होणार नाही, कारण तुमच्या शरीरातले स्ट्रेस हार्मोन्स हे वाढलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आनंदी राहण्यासाठी असेल किंवा आपल्या मनाच्या शांतीसाठी असेल प्राणायाम हे नक्कीच करायला पाहिजे. योग आणि प्राणायाम करून झाल्यानंतरच्या पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही एक फ्रूट तुमच्या रोजच्या डाएट प्लॅन मध्ये ऍड करायचे. हे केल्यानंतर तुम्ही तुमच्या रोजच्या दिनचर्येकडे जाऊ शकताय. यानंतर पुढचा नंबर येतो तो म्हणजे ब्रेकफास्टचा. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही काय खाल, जे पचायला थोडंसं जड असतं. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही सगळ्यात जड पदार्थ जो असतो तो सकाळी खायचा. त्यामध्ये काय असतं तर तुमचे स्प्राउट्स असतील, ते स्प्राउट्स पचायला थोडेसे जड असतात म्हणून तुम्ही ते सकाळी मॉर्निंगला खायचे. किंवा डोसा असेल, त्या डोशामध्ये जर तुम्ही तांदळाबरोबरच नाचणीचा सुद्धा डोसा तुम्ही बनवू शकताय. किंवा अंडी असतील ते तुम्ही सगळे मॉर्निंगच्या रुटीनमध्ये तुम्ही ते खायचे. ओट्स असतील, सँडविच असतील ज्यामध्ये कॅल्शियम भरपूर असेल, प्रोटीन भरपूर असेल, व्हिटॅमिन सगळे असलेले जे पदार्थ आहेत ते तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये घ्यायचे. त्यानंतर वेळ येते ते दुपारी बारा वाजेच्या जेवणाची, आणि जेवणाची वेळ ही तुम्हाला बाराचीच ठेवायची. म्हणजे सगळा हा जो आपला टायमिंग आहे, हे जे रुटीन आहे त्याला तुम्हाला सगळ्याला व्यवस्थित फॉलो करायचंय. तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त झाला तर एक तासाचा तुम्ही गॅप घेऊ शकताय. म्हणजेच जेवण हे बारा ते एकच्या आत हे व्हायलाच हवं. एक वाजताच्या जेवणामध्ये तुम्ही सलाड, ताक आणि पोळी भाजी तुम्ही खाऊ शकताय. पण मी तर म्हणेन की तुम्ही पोळीच्या ऐवजी भाकरीला त्याबरोबर रिप्लेस करा. भाकर तुम्ही ज्वारीची खाऊ शकताय किंवा मिक्स सप्तधान्यांची मिळून भाकरे तुम्ही ती करून खाऊ शकताय. ती जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला शरीरासाठी आवश्यक असलेले जे काही घटक आहे ते सगळे तुम्हाला मिळतील आणि तुमचं पोटही भरलेलं राहील. तुम्ही वरण भात थोड्या प्रमाणामध्ये खाऊ शकताय. तुम्ही जर रोज दोन भाकरी खाल तर तुम्ही वरण भाताला त्या दिवशी अवॉइड करा. पण ज्या दिवशी वरण भात खाणार असाल मग त्या दिवशी एक भाकर तुम्ही तुमच्या जेवणामधून कमी करा. आणि जेवण झाल्यानंतर ताक प्यायला विसरू नका, कारण की ताक पिल्यानंतर तुमचा जो पचनक्रिया आहे ती थोडीशी फास्ट होते आणि तुम्ही खाल्लेलं जे जेवण आहे ते लवकर पचायला लागतं. आणि आपण जेवण करण्याच्या दहा मिनिटं आधी किंवा अर्धा तास आधी एक ते तो दोन ग्लास पाणी प्यायचे, जेणेकरून आपलं जे पूर्ण पचनक्रिया आहे ती व्यवस्थित साफ झालेली असते आणि आपण केलेलं जे जेवण आहे ते पचायला आपल्याला सोपं जातं. मोस्ट ऑफ the time चार वाजताच आपण फास्ट फूड असेल, जंक फूड असेल हे आपल्या आहारामध्ये ऍड करतो, कारण की आपल्याला सकाळी आपण नाश्ता बनवा, पुन्हा दुपारी जेवण बनवा, ते आवडत नाही तोपर्यंत पुन्हा संध्याकाळच्या जेवणाची वेळ येते. त्यामुळे चार वाजता आपण नक्कीच बाहेरचं फास्ट फूड खातो. चार वाजेच्या फास्ट फूडला तुम्ही रिप्लेस करून त्याबरोबर तुम्ही चणे असतील, मुरमुरे असेल, थोड्याशा कुरमुऱ्याचा चिवडा असेल किंवा लाह्यांचा चिवडा असेल, आपलं ओलं नारळ असेल, ते तुम्ही जर अर्धा जर नारळ आहे तो सुद्धा खाल्ला तरी चालेल. त्या नारळासोबत जर थोडासा गूळ तुम्ही त्याबरोबर ऍड केला, फुटाणे असतील, चणे असतील, हे सगळे जर तुम्ही खाल तर तुम्हाला जाणवेल की तुमचं पोटही भरलंय आणि तुमचं वजनही वाढत नाहीये. तुम्हाला शरीराला आवश्यक असलेले ज्या सगळ्या गोष्टी त्याही त्या सगळ्यामधून मिळत आहेत. आता संध्याकाळचा आहार हा आपण सहा ते सात वाजेच्या जास्तीत जास्त सात वाजेच्या आत घेण्याचा प्रयत्न करा. त्या आहारामध्ये तुम्ही जमेल तेवढं हलका खाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही आपण टोमॅटोचं सूप पिऊ शकताय किंवा शेवगाच्या शेंगांचं सूप हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. तुम्ही साधी आपली दाल खिचड आहे तो घेऊ शकताय किंवा तुम्हाला हे सगळं करण्याचा कंटाळा आला आणि एक दिवशी तुम्ही जर भाकरी आणि भाजी खाल तरीही चालेल. पण यामध्ये तुम्ही एक जर भाकरी खाणार असाल तर एक ते दीड बाउल पेक्षा जास्त तुम्ही ही भाजी खा.
तुमच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये भाजीचं प्रमाण हे भाकरीपेक्षा जास्त ठेवा आणि संध्याकाळी पोळी ही तर अवॉइडच करा, त्यामध्ये भाकरी तुम्ही संध्याकाळी घ्या आणि सूप, सलाड या सगळ्या गोष्टी तुम्ही संध्याकाळी ऍड करा. पण तुम्ही जर सलाड खाल तर मग भाजी भाकरी अवॉइड करा, भाजी भाकरी खाल तर मग खिचडी अवॉइड करा. या सगळ्यांपैकी एकच गोष्ट कोणती तरी तुम्हाला खायची जी तुम्हाला पचनासाठी सोपी आहे. आणि सात वाजता एकदा जेवण झालं की म्हणजे तुमच्या पूर्ण जो आपला आहार आहे त्यामध्ये संध्याकाळी सातला तुम्ही जेवण कराल आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही आपलं जे पहिलं फ्रूट असेल ते जर तुम्ही आठ ते किंवा नऊ वाजता खाल तर तुमचा पंधरा ते सोळा तासाचा उपवास हा झालेला असेल. कारण की तुम्ही आज खाल्लेलं जेवण आहे ते पचून आणि तुमच्या शरीरामध्ये स्मॉल इंटेस्टाईन मध्ये जो काही आहार आहे आपला उरलेला, कारण की आपण जेवण केलेलं सगळंच जेवण पचतं असं नाही, तर काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या इंटेस्टाईन मध्ये तशाच राहतात. आणि यावेळेस जेव्हा आपण सोळा किंवा सतरा तासाचा उपवास आपल्याकडून घडला जातो त्यावेळेस आपलं हे जे पोट आहे हे साफ होण्यासाठी त्यामध्ये मदत होते. एवढं सगळं जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमचं वजन हे कमी होईल. तुम्ही हा सगळा डाएट प्लॅन जो आहे त्याला एक महिन्यासाठी करायचा किंवा दोन महिन्यासाठी करायचा असं न करता हा उत्तम डाएट प्लॅन आहे. याला तुम्ही तुमच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड करा आणि तुमच्या वजनामध्ये फरक बघा. तुम्ही व्यायामाबरोबर हा जर सगळं कराल तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते की तुम्ही तुमच्या एका महिन्यामध्ये चार ते पाच किलो वजन नक्की कमी करू शकता. पण तुम्ही जर बाहेरच्या गोष्टी यामध्ये प्रोसेस्ड फूड असेल, मिल्क असेल, या सगळ्या गोष्टी जर अवॉइड कराल तर नक्कीच तुमचं वजन हे वाढेल. आणि भरपूर वेळेस आपल्याला असं वाटतं की भाज्यांमध्ये तेल आपण खूप कमी घालायचं किंवा वेगळ्या काही गोष्टी असतील ज्या आपण केल्याने आपलं वजन कमी होईल, तर असं न करता जो हेल्दियर ऑप्शन आहे तो आपण निवडायचा. तेल कोणतं वापरायचं, सनफ्लावर वापरायचं की सूर्यफूल वापरायचं, यापेक्षा घाण्याचं तेल जे असतं ते वापरायला सुरुवात करा. कारण की बाहेरच्या ज्या गोष्टी सगळ्या असतात त्यामध्ये कितीही लिहिलेलं असतो की हे सगळं शुद्ध आहे, पण ते तसं नसतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपल्या घरासाठी चॉईस करताना आपण आपल्या देखरेखीखाली शंभर टक्के शुद्धतेचा दावा ते करत असतील, पण तरीही त्यांच्यावर विश्वास न ठेवता आपण आपल्या डोळ्यांवरती आणि आपल्यावरती विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी आपल्या घरासाठी चॉईस करायच्या. एवढं सगळं केल्यानंतर तुमचं किती किलो वजन किती महिन्यांमध्ये कमी झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस असा छान काही एखादा टॉपिक घेऊन. तुम्हाला कोणत्या टॉपिक मधला व्हिडिओ बघायला आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी पुढच्या वेळेस त्या टॉपिकवरचा व्हिडिओ हा नक्की घेऊन येईल. चला तर मग भेटूयात पुढच्या वेळेस. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.